श्री गोविंद प्रभूंचे माल्हनदेवी संस्थान या ठिकाणी श्री गोविंद प्रभू आणि श्री चक्रधर स्वामी उभय अवतारांचे तीर्थस्थान आहे. हे श्री गोविंद प्रभूंचं स्थान आहे, श्री चक्रधर स्वामींचं स्थान आहे आणि तशा रीतीनं या दोन्ही स्थानांना दोन्ही अवताराचा संबंध आहे. या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंचा विशेष या ठिकाणी आज स्नानविधी झालेला आहे आणि देवाला विडावसर सद्भक्तांनी देवाला फुलांची शेज सजावट केलेली आहे. देवाला विडावसर उत्तम रीतीने या ठिकाणी होत असतो. असे हे स्थान माल्हनदेवी संस्थान या ठिकाणी बाहेरचे हे स्थान या ठिकाणी वडातळी आसन स्वामी चरणचारी उभे राहिले या ठिकाणचं स्थान आहे. या ठिकाणी आतले जे गाभाऱ्यातील स्थान आहेत या ठिकाणी श्री प्रभूंची पावलं श्री चक्रधर स्वामींनी दाखवली आणि रज श्री प्रभूचे किती महत्त्वाचे आहेत श्री चांगदेव भट्टांना श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्व संत महंत आज या ठिकाणी विशेष उटी उपहार होत असतात, संता महंताच्या पंक्ती होत असतात. असं हे माल्हनदेवी फार नवशी स्थान आहे, अभिमानी स्थान आहे. महानुभाव पंथाचे सर्व संत महंत या ठिकाणी येतात आणि श्रीप्रभूंच्या चरणी उटी उपहार करतात. रिद्धपुरापासून केवळ 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती असलेलं हे शेतामध्ये असलेलं स्थान आहे. या ठिकाणी आड अवलोकन स्थान आहे. थोड्याच अंतरावरती आड अवलोकन या ठिकाणी श्रीप्रभू महाराजांनी श्रीप्रभूंच्या नित्यनेमानं या मालनदेवीला विशेष प्रवृत्तीवशानं श्रीप्रभूंचं येणं व्हायचं आणि श्रीप्रभू या ठिकाणी आडामध्ये अवलोकन करायचे. आड अवलोकनाची ही श्रीप्रभूंची लीळा आहे. या ठिकाणी ही लीळा लिहिलेली आहे आणि इथून काही अंतरावरती हे रिद्धपूर आहे. या दिशेने रिद्धपूर आहे, या दिशेने दाभेरी आहे. आणि श्री प्रभू महाराजांनी या ठिकाणी मालनदेवीच्या मूर्तीशी खेळ क्रीडा केली. श्री प्रभूंचे पावलं या ठिकाणी उमटले आणि श्री चक्रधर स्वामी खराळ्याहून येताना आपल्या उपान्न सोडून आल्या, पायातील पादुका सोडून आले आणि आल्यानंतर या ठिकाणी श्रीप्रभूची पावलं उमटलेली असताना श्री चक्रधर स्वामी महाराजांनी चांगदेव भट्टांना सांगितलं की हे देखील श्रीप्रभूचे रज. आणि चांगदेव भट्टांना या रजाची महिमा सांगत असताना ब्रह्मादिका दुर्लभ रज आहेत असं सांगितल्यानंतर चांगदेव भट्टांनी दोन्ही उंजळीनं चांगदेव भट्ट हे रजकण धुलीकण श्रीप्रभूंचे वंदनीय असे धुलीकण हातामध्ये घेऊ लागले. त्यावेळेस स्वामींनी संबंधाची महिमा सांगितली की संबंध कसा श्रीप्रभूचा विशेष आहे की संबंधानं संपूर्ण रिद्धपूरची भूमी या ठिकाणचा कण ना कण पवित्र आहे आणि या ठिकाणची संबंधाची विशेषता आहे. श्रीप्रभूच्या संबंधाची शेच नाही अशी श्रीप्रभूचा संबंध विशेष आपण या ठिकाणी पाहिला आणि या दोन्ही स्थानांना आपण वंदन करूया. अशा महत्त्वाच्या स्थानांना आपले कोटी कोटी दंडवत.
श्री गोविंद प्रभू महाराज की जय. अशा मालनदेवीच्या या स्थानाच्या सर्व लीळांना दंडवत, या ठिकाणी घडलेल्या परमेश्वराच्या लीळांना दंडवत, या ठिकाणच्या लीळांनी जे जडचेतन पवित्र झाले त्यांनाही दंडवत आणि परमेश्वराने येथील जीवांचे जसे भले केले तसे देवा आमचेही भले करावे असे आपण देवाला प्रार्थना करू आणि या स्थानाला वंदन करूया. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. दंडवत.